अवैध वाळू उत्खनन आणि वाहतूक करणाऱ्यांवर एमपीडीए म्हणजेच महाराष्ट्र धोकादायक कृती प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्याच्या सूचना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना दिल्या आहेत. अवैध वाळू उत्खनन आणि वाहतुकी संदर्भात जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांची जबाबदारी निश्चित केली जाईल, असंही त्यांनी सांगितलं आहे. बुलडाणा इथं पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. अवैध गौण खनिज उत्खनन आणि त्यात सामील असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर नजर ठेवून दोषींवर कारवाई करावी, असे निर्देशही त्यांनी प्रशासनाला दिले आहेत. वाळू साठे आणि वाळू घाटांचे पुन्हा सर्वेक्षण करावं, त्यासाठी उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदारांनी पाहणी करावी, तसंच नवीन वाळू धोरणानुसार कार्यवाही करण्याच्या सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना, प्रशासनाला दिल्या आहेत.
8/4/2025चं नवीन वाळू धोरण हे योग्य पद्धतीने इमानदारीने जिल्हाधिकाऱ्यांनी राबवणे, त्यामध्ये कुठेही कचुराई जिल्हाधिकारी करू नये आणि 30/4चं वाळू धोरण ज्यामध्ये स्थानिक वापराकरता कशी वाळू उपलब्ध करणे याचाही आढावा मी घेणार आहे. नैसर्गिक वाळूपेक्षा क्रश सँड, कृत्रिम वाळू, दगडावरनं तयार केलेली वाळूला आम्ही आता प्रमोट करतो आहे. 50 क्रेशर बुलढाणा जिल्ह्यामध्ये आम्ही वाटप करणार आहोत आणि यामध्ये ही जी एम सँड आहे, ही एम सँड 50% कंपल्सरी शासकीय बांधकामाला आता आम्ही पुढच्या 3 वर्षात कंपल्सरी करणार आहे. एम सँडचा वापरच आता पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर या राज्यामध्ये व्हावा याची प्रक्रिया आम्ही सुलभ करतो आहे.
हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत परभणी शहरात